maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ येथे ग्राम स्वच्छता अभियानाचा समारोपीय कार्यक्रम थाटात संपन्न. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथे मुख्यमंत्री पंचायत राज ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत व स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या ग्राम स्वच्छता अभियानाचा समारोपीय कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि दिमाखदार पार पडला. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत सुरू असलेल्या ग्रामजयंती स्वच्छता अभियानाची सांगता गुरुदेव सेवा मंडळाच्या भव्य प्रांगणात करण्यात आली. या कालावधीत दर शनिवारी गावात स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण व श्रमदान अभियान प्रभावीपणे राबवण्यात आलं. या उपक्रमात ग्रामपंचायत कार्यालय, गुरुदेव सेवा मंडळ, सत्यसाई सेवा मंडळ, प्रकाश विद्यालय, अड्याळ विद्यालय, सुजाता कन्याशाळा, विवेकानंद विद्याभवन, शालेय विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, उमेद महिला बचत गट, पोलीस स्टेशन अड्याळ, तंटामुक्ती समिती तसेच गावातील सन्माननीय नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. समारोपीय कार्यक्रमाला सरपंच शिवशंकरजी मुंगाठे, ग्रामसेवक पौर्णिमा साखरे, सुनील पोटवार, प्रशांत पोटवार, तंटामुक्ती अध्यक्ष मुनीश्वर बोथलकर, सोहेल खान, आशिक अंबादे, प्रदीपजी आंबिलकर, नम्रता मडकवार, मनोरमा मडावी, ज्येष्ठ पत्रकार संजीवनी भुंबारे तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांना आलू भाताचे प्रसाद स्वरूपात वाटप करण्यात आले. या संपूर्ण अभियानाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण ग्रामवासी व ग्रामपंचायत कार्यालय अड्याळ यांनी केलेल्या एकत्रित प्रयत्नांमुळे अड्याळ गावानं स्वच्छतेचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध अड्याळकडे वाटचाल करणारा हा उपक्रम पवनी तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी नितीन वरगंटीवार, भंडारा.